नरेंद्र मोदी विकास कामाच्या बाबतीत कुठेही बोलत नाही. हे आम्ही पूर्ण केलं, ते पूर्ण केलं याच्याबद्दल सांगत नाहीत. काल नरेंद्र मोदी एका प्रचार सभेत म्हणाले की शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली द्यायची असेल तर भाजपला त्या ठिकाणी मतदान करा. न मोदी साहेब, हे तुम्हाला त्या ठिकाणी शोभत नाही, आम्ही तुमचा धिक्कार या सभेच्या निमित्तानं त्या ठिकाणी करतो. अरे सैनिकांच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक तुम्ही, तुम्हाला हे शोभते का? त्या मृत सैनिकांच्या नावानं तुम्ही मतं मागता. अरे आमच्यासारखा त्या ठिकाणी असतं, निवडणुकीत पडलो असतो, डिपॉझिट गेलं असतं तरी चाललं असतं, पण हा आगाऊ धंदा आम्ही आयुष्यात त्या ठिकाणी कधी केला नसता. आणि म्हणून हे तुम्ही ओळखून घ्या की आता हे आज ही भाषा करतायत, उद्या ते कोणची भाषा त्या ठिकाणी करतील. आणि त्यांचा मोठा भाऊ का लहान भाऊ शिवसेना, तो स्वतःला मोठा समजतो का लहान समजतो मला अजून माहित नाही. कधी कधी मोठा समजतो, पण आता इतका लहान झालेला आहे की आता भिंगातून पाहावं लागते शिवसेना कुठे आहे म्हणून. काय म्हणत होते उद्धव ठाकरे पंढरपूरच्या सभेत म्हणाले की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत युतीची भाषा नाही, युती गेली खड्ड्यात. पहिले मंदिर बाद में सरकार. आठवण द्यावं लागते, विसरले का तुम्ही? हेच वाक्य होते ना. आज काय दोन महिने ते बोलले, बडबड केली, सर मला चार वर्षापासून सरकारवर ते आग पकड करताय. अहो मी जगातलं असं पहिल्यांदा सरकार पाहिलं. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी नव्याण्णवला आमचं सरकार होतं, सहा सात पक्षाचं सरकार होतं, भारिप होतं, काँग्रेस होतं, राष्ट्रवादी होतं, शेकाप होतं. आम्ही कधी एकमेकांच्या विरुद्ध कधी बोललो नाही. मी मंत्रिमंडळात होतो, कधी एकमेकांच्या विरुद्ध विषय नाही. दोन हजार चौदाला आमचं जे काही भांडण झालं ते एकदा झालं, शेवटचं झालं. पण हे सरकारमध्ये असल्यापासनं पहिल्या दिवशीपासनं मोदीवर टीका, फडणवीसवर टीका, अमित शहावर टीका, सरकारमधून बाहेर पडले नाहीत कधी. मंत्री राजीनामे खिशात घेऊन चार वर्ष फिरत होते आणि यांचा राजीनाम्याचा कागद कोणता मला कळला नाही. चार वर्षात चार पावसाळे झाले हो, या पावसात यांचा कागद भिजला सुद्धा नाही. कोणता कागद वापरला काही समजत नाही. नुसताच एकदा दिवाकर रावतेंनी काहीतरी एका प्रेसमध्ये कागद दाखवला होता, तो कॅमेरा जवळ जायच्या आत त्याने पुन्हा खिशात टाकला. म्हणजे म्हणण्याचा अर्थ आहे की तुम्ही त्यांना शिव्या घालता, टीका करता, तुमच्यात हिंमत नव्हती. बाळासाहेब ठाकरे असते तर आतापर्यंत या सरकारला लाथ मारून त्या ठिकाणी या सरकारमधून बाहेर पडले असते, तेवढी हिंमत या उद्धव ठाकरेंच्या मध्ये त्या ठिकाणी नव्हती. राहुल भाऊंनी व्यवस्थित सांगितलं, ते वाघाचं चिन्ह खरोखर त्यांनी काढून टाकलं पाहिजे आता मागचं. तिथे मांजरीचं लावा नाही तर उंदराचं लावा.
नाही तर बेडकेचं लाव. वाघ नाही शोभत मात्र तिथं. वाघ सिंह हे प्राणी विनाकारण त्याला बदनाम नका करू. आणि म्हणून हे भित्रे, त्यांना माहिती आहे की आपण सरकारमधून बाहेर पडलं की आपले आमदार आणि खासदार पळाले समजा. आणि ते पळणाऱ्या आमदाराच्या यादीत आपल्या जिल्ह्यातले सगळे आमदार होते, ते एक क्षण सुद्धा थांबले नसते. मेहकरच्या आमदाराची केस केवळ मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी थांबून घेतली नाही तर हा माणूस जेलमध्ये गेला असता, जेलमध्ये गेला असता. नरहरी, ती केस फार डेंजर आहे, कारण खऱ्या खुऱ्या मागासवर्गीयांचा हक्क त्यांनी त्या ठिकाणी हिसकावून घेतला. बाबाच्या संविधानाला धक्का देण्याचं पहिलं काम जर केलं असेल कोणी तर आपल्या खासदारांनी आणि या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी ध्यानात ठेवा. संविधान बदलण्याचं काम केलं, खऱ्या खुऱ्या मागासवर्गीयांना त्यांच्या न्याय हक्कापासून दूर ठेवलं आणि दुसऱ्या एका बनावटी माणसाला बनावटी मागासवर्गीयाचं प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी आमदारकी लढली, एकदा नाही दोनदा लढली. राज्यपालाकडे पेंडिंग प्रकरण आहे. राज्यपाल यांचा, मुख्यमंत्री यांचा, राष्ट्रपती यांचा, प्रधानमंत्री यांचा, हे सगळं यांचं जो किती दिवस राहणार आहे असे, जास्त दिवस त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून ही शिवसेना बेरकी शिवसेना आहे, दुतोंडी शिवसेना आहे. या ठिकाणी यांच्या यांच्या नादी लागण्यात त्या ठिकाणी अर्थ नाही. पंढरपूरला उद्धव ठाकरे म्हणाले की इस देश का पंतप्रधान, इस देश का चौकीदार चोर है. आणि महिन्याभरातच वाटाघाटी झाल्या, खासदारकीच्या जागा वाटल्या, आमदारकीच्या जागा वाटल्या, सगळं काही व्यवस्थित झालं. अजूनही बरेच वाटाघाटी झाल्यात, वाटा कोणाला घाटा कोणाला मला माहित नाही. बरंच काही कार्यक्रम व्यवस्थित झाला. उद्धव ठाकरे, अमित शहा, फडणवीस, शिवसेना, भाजप सगळे एकत्र आले, हात वर केले आणि सगळ्यांनी गळ्यात गळे घातले. आणि उद्धव ठाकरेंनी नवीन नारा दिला, इस देश का चौकीदार ही चोर नहीं, हम सब चोर है. हा नवीन नारा त्यावेळेस त्यांनी दिला. हे अशी मंडळी ही सगळी. आता यांच्या नांदी किती दिवस लागतात? खासदार दहा वर्ष झाले. मी दोन महिन्यापूर्वी मेहकरला घोषणा केली होती की खासदारांना केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेलं एखादं चांगलं काम जिल्ह्यामध्ये कळवा आणि एक हजार रुपये मिळवा. पेपरमध्ये वाचलं असेल, आपल्यापैकी कोणी सभेला असेल त्या ठिकाणी मी सांगितलं. कारण मला लहानपणची म्हण त्यावेळेस आठवली होती की लहानपणी अनेक भिंतीवर लिहिलेलं असायचं की देवीचा रोगी कळवा आणि एक हजार रुपये मिळवा. देवीचा रोगी सापडत नव्हता आणि सरकारचे हजार रुपये काही खर्च होत नव्हते. तसं या खासदाराचं आहे की खासदार त्या ठिकाणी यांचे कोणतंच काम दहा वर्षात नाही, त्यामुळे एक हजार रुपये माझे सुरक्षित आहेत.
आणि म्हणून भेटेन काम नाही. आता मी सहा महिन्यापासून जिल्ह्यात फिरतोय, सहा महिने झाले, अनेक गावात गेलो. बाराशे सत्तर गाव आहेत बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये, सगळीकडे जाणं शक्य नाही सहा महिन्यात. पण दहा वर्षात तर माणूस सगळीकडे जायला पाहिजे नो. दहा वर्ष कमी काळ आहे का? गावाला भेट दिली पाहिजे, निदान काय चाललं काय नाही विचारपूस तर केली पाहिजे. आदिवासी राहतात, दलित राहतात, मागासवर्गीय राहतात, अल्पसंख्याक राहतात, अनेक मंडळी अनेक गावात मोठमोठ्या संख्येने राहतात. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गावाला खासदार आपले गेलेच नाही. सुखात गेले नाही, दुःखात गेले नाही, भेटीला गेले नाही, कामाच्या निमित्ताने गेले नाही. एकदा तर मी शेगाव तालुक्यात होतो, वस्तुस्थिती आहे, शेगाव तालुक्याजवळ दोन तीन गावं आहेत, त्या गावाला मी भेट दिली. मी त्यांना म्हणलं खासदार किती वेळ आले? ते म्हणे आनंदराव अडसूळ दोनदा येऊन गेले म्हणे. अरे म्हणलं आनंदराव अडसूळ जाऊन आता दहा वर्ष झाले. नाही नाही म्हणे आनंदराव अडसूळच खासदार आहे, त्या लोकांचा समज अजूनही त्या ठिकाणी आहे. म्हणजे आपले खासदार बदलून दहा वर्ष झाले, आता जाण्याची वेळ आली तरी आपल्या खासदाराचं नाव त्यांना माहित नाही. आणि म्हणून आपल्या दहा वर्षात कोणतंही केंद्रातलं काम आपल्या जिल्ह्यात झालं नाही. देशात आज वेगळी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं नुकसान आहे, शेतमजुरांचं नुकसान आहे, दोन कोटी तरुणांना रोजगार मिळणार त्याच्या बाबतीतही पत्ता त्या ठिकाणी नाहीये. कोणत्याच बाबतीत आता हे सरकार त्या ठिकाणी निकमी सुटणार नाहीये. काय चाललंय? कमिशन घेऊन काम चाललेलं आहे. दहा टक्के, पंधरा, वीस टक्के, पंचवीस टक्के जसा माणूस दिसेल तसा ठोकणं चाललंय. बरं, कमिशन घेण्याच्या बाबतीत मी त्यांचं एकच तारीफ करतो राहुल भाऊ, की ते सगळ्यांना सारखा न्याय देतात. शिवसेनेचा पदाधिकारी जरी त्यांच्याकडे गेला आणि एखादा खासदारने इथलं काम मागितलं, बिना कमिशनचं त्यालाही काम मिळत नाही. सगळ्यांना न्याय सारखा, त्यांच्याही पक्षाचा असला तरी सारखा आणि विरोधी पक्षाचाही असला तरी सारखा आणि पक्ष नसले तरी तो सारखा, सारखा न्याय सगळ्यांना. भ्रष्टाचार आणि सगळ्या गोष्टी जाधव अँड जाधव लिमिटेड, त्याच्या बाहेर काही नाही. खासदारकी आम्हालाच पाहिजे, जिल्हा परिषद आम्हालाच पाहिजे, बाजार समिती आम्हालाच पाहिजे, नगरपालिका आम्हालाच पाहिजे, खरेदी विक्री संघ आम्हालाच पाहिजे, शाळा आम्हालाच पाहिजे, कॉलेज आम्हालाच पाहिजे, कमिशन ते तर आम्हालाच लागल, सगळं आम्हाला पाहिजे, त्या वर्तुळाच्या बाहेर काही नाही. आणि म्हणून माझ्यावर काय आरोप करता तुम्ही? तुमची लायकी तरी आहे का माझ्या बाबतीत तोंड उघडायची? अरे तुमचा जन्मच माझ्या बापामुळे झाला, तुम्ही काय आरोप करता माझ्यावर? आणि म्हणून याची लायकी नाहीये. अजून उत्तर चांगल्या प्रमाणात देऊ शकतो, पण थांबलेलो आहे जरा काही दिवस. वक्त भी मेरा होगा और जगह भी तुम मेरी होगी.
अरे इतकं घाणेरडं राजकारण आमच्या जिल्ह्यात कधी झालं नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपण सावध राहा. अपप्रचार खूप जोरात होतो. दोन हजार नऊ ला मी उभा होतो, प्रामाणिकपणे लढलो, इमानदारीने लढलो. तुम्ही माझी थंडी केली आणि माझी हौस होऊन गेली. प्रामाणिकपणे लढलो. काही लोकांनी तक्रारी केल्या, वरती आमच्या पक्षाकडे तक्रारी केल्या, यांनी पाडून घेतलं म्हणून. अरे माझं सगळंच गेलं, मी कुठं पाडून घेतलं? तक्रारी केल्या, कारण अपप्रचार झाला होता जिल्ह्यात तसा. त्यांची काही चूक नव्हती. कारण त्यावेळेस झाला की त्यांचा मतदारसंघ रिझर्व्ह, दोन हजार नऊची गोष्ट, त्यांचा मतदारसंघ रिझर्व्ह झालेला. मी कॅबिनेट मंत्री, मी इकडे सिंदखेडराजा आमचं मोकळं, मी जर पडलो तर पुन्हा एकदा आमदारकी लढू शकतो, आणि भाऊ जर पडले तर मग वाखरावर जातील. फार चिंता भाऊची. काही लोकांना रात्रभर झोप येत नव्हती की भाऊचं कसं, भाऊचं कसं, भाऊचं कसं. काही लोकांनी जेवण सोडलं होतं. ठीक आहे, आमची हौस करून टाकली. अठ्ठावीस हजार मतांना पडलो मी. आता दहा वर्ष झाले, आता सगळं पाहून घेतलं आपण दहा वर्षात. मी काही म्हटलं दहा वर्षात? आता तर तरी जरा आता डोळे उघडा, आता व्यवस्थित करा, एवढीच अपेक्षा आहे. आताही सुद्धा अपप्रचार झुललाय. घाटाखाली काय सांगतात माहिती का ते? डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि मी मावस भाऊ आहे म्हणून. खरंच सांगतो, गंमत नाहीये, मावस भाऊ आहे हा. मा मी आमच्या दोघांचं जवळचं नातं आहे. आणि पुढचा मतदानाची तारीख येईपर्यंत डॉक्टर शिंगणे माघार घेणार आहेत आणि पुन्हा एकदा मला पाठिंबा देतील. आणि सगळी व्यासपीठावरची लोक बसलेले आहेत ना, हे सुद्धा त्यांच्या तंबूत जाणार आहे असं ते म्हणतात. तुमच्याबद्दल चिंता करू नका हो. हो. आणि घाटावर आले की आता काही भागात, मेहकरच्या भागात होतो आठ दहा दिवसापूर्वी, मेहकरच्या भागात त्यांनी प्रचार सुरू केला की डॉक्टर शिंगणे आणि मी मामा आणि भाचे आहेत म्हणून. खाली सांगतात घाटाखाली मावस भाऊ, आणि इकडे सांगतात की मामा आणि भाचे. आता यांच्यासारखा माणूस कमिशन खाणारा, भ्रष्टाचार करणारा, खालच्या शब्द खालच्या शब्दामध्ये त्या ठिकाणी माझ्यावर आरोप करणारा माणूस, असा नातेवाईक, देवाला माझी प्रार्थना आहे, आपल्या कुलदेवताला माझी प्रार्थना आहे की देवा असा माणूस कोणाचाच नातेवाईक नसायला पाहिजे, कोणालाच नसायला पाहिजे. कशा करता असे जवळचे नातेवाईक पाहिजे? त्यापेक्षा नसलाच चालतो, भाचा नसलो चालतो, मामा नसलाच चालतो, मावशी नसतीच चालते, मावस भाऊ नसलाच चालतो. आणि म्हणून फार काही बोलावं, फार काही सांगावं अशातला भाग नाही. कारण शेवटी माझं नातं शेवटी माझं नातं हे आपल्याशी नातं म्हणजे काही फक्त काही याच्यातून नाते होतात असेल तर भाग नाही. भाऊ असतो, बहीण असते, आई असते, मावशी असते, हे नातंच नाही तर भास्करराव शिंगणे साहेबापासनं त्या ठिकाणी हे नातं आमचं तुमच्याशी जोडलेलं आहे, शेतकऱ्याशी जोडलेलं आहे, सर्वसामान्य माणसाशी नातं जोडलेलं आहे. जसं आमचे या गावातले कैलासवासी आमचे शंकरराव भाऊ जळगाव पंचायत समितीचे सभापती राहिले अनेक वर्ष. आमचे वडील सभापती होते, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर ते सभापती अनेक वर्ष त्या ठिकाणी राहिले. त्यांचं आणि आमच्या वडिलांचं नातं अनेक वर्ष त्या ठिकाणी होतं. की जातीचे ना धर्माचे असं नसते, पण ही नाते त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून नात्यापेक्षा त्या ठिकाणी विचार श्रेष्ठ असतो आणि या विचारालाच त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. त्यामुळे आपला जास्त वेळ मी घेणार नाही. अठरा तारीखला नकाही भारत भाऊंनी भारत भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला त्रास द्यायला येणार आहे. भारत भाऊ तुमच्यासारखा त्रास देणाराच माणूस मला पाहिजे. मी निश्चितपणे विकासाची कामं आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये पाणी असल्याशिवाय त्या ठिकाणी क्रांती होणार नाही, अशा पद्धतीचाच माणूस मला त्या ठिकाणी त्रास देणारा पाहिजे. आणि म्हणून भारत भाऊ तुम्ही केव्हाही सांगा, मागच्या काळामध्ये मी मंत्री असताना तुम्ही मला तुमच्या मुलासारखंच त्या ठिकाणी वागवलं आणि हक्कानं त्या ठिकाणी या जिल्ह्यातल्या विकासाच्या संदर्भात तुम्ही ज्या ज्या सूचना मागच्या काळामध्ये केल्या त्याची अंमलबजावणी करण्याचं काम मी केलं आणि पुढच्याही काळामध्ये आपल्या आपले आदेश हे त्या ठिकाणी शिर सावंत राहतील. कारण शेवटी तुमची आमची नाळ या सर्व माणसा सामान्य माणसाची त्या ठिकाणी जुळलेली. आणि म्हणून दहा वर्ष आपण त्यांना संधी दिली, मी केवळ पुढचे पाच वर्षच तुम्हाला त्या ठिकाणी मागतोय. पुढचे पाच वर्ष तुम्ही मला त्या ठिकाणी संधी द्या, पश्चाताप करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही, एवढीच खात्री आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. आपलं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.